मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका आपल्या न्यू लर्निंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टॉपिक तुम्हाला थंबनेल अँड टायटल पाहून समजलेला असेलच. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक स्पेसिफिक टू हंड्रेड ई एम एची एक बेस्ट स्विंग trading ची स्ट्रॅटेजी शेअर करणार आहे, जी की तुम्हाला एक मार्केटमध्ये एक चांगला रिटर्न मंथली बेसिसवरती जनरेट करून देईल. जर तुम्ही वर्किंग प्रोफेशन असाल, जर तुम्ही जॉब करत असाल, त्याच्याबरोबर जर बिझनेसही जरी करत असाल तरी सुद्धा ही स्ट्रॅटेजी तुम्हाला मार्केटमध्ये एक चांगला जबरदस्त रिटर्न बनवून देऊ शकते. आता स्ट्रॅटेजी कोणती आहे, कशी यूज करायची, या सर्व गोष्टी आपण इन डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोतच. त्याच्या अगोदर व्हिडिओला सुरू करण्या अगोदर जर आपल्या चॅनलवरती कोण फर्स्ट टाइम व्हिजिट करत असेल, आपल्या व्हिडिओ जर कोण फर्स्ट टाइम पाहत असेल तर अशा टाईपचे इंटरेस्टिंग व्हिडिओ डेली बेसिसवरती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या tradingdesk चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला माझे पर्सनल ट्रेड जर पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता, ज्याचं लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल. एकदम फ्री आहे, काही त्यासाठी प्रीमियम ग्रुप वगैरे काही नाही, एकदम फ्री असणार आहे तो ग्रुप. तुम्ही आपल्या जो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता. तर चला, जास्त वेळ न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, आता हा मी चार्ट ओपन केलेला आहे. चार्टवरती जसं की मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की आपण एक स्विंग trading ची, बरोबर आहे, स्विंग trading ची स्ट्रॅटेजी पाहणार आहोत. आणि ती पण कोणती पाहणार आहोत की टू हंड्रेड ई एम एची एक आपण काय करणार आहोत, प्लॉट करणार आहोत ई एम ए. आणि त्या ई एम एच्या थ्रू आपण काय करणार आहोत, ट्रेड इनिशिएट करणार आहोत किंवा tradingplan करण्याचा आपण ट्राय करणार आहोत. आता सिम्पलचं एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, हा two hundred E M A आहे तर काय, मागच्या एक दोनशे मुव्हिंग ॲव्हरेज, ठीक आहे, मागच्या एक दोनशे दिवसाचं तुम्हाला एक ॲव्हरेज दाखवतं. मागच्या दोनशे दिवसामध्ये जर बघितलं मार्केट दोनशे दिवसाच्या मार्केट खाली ट्रेड करतंय किंवा वरती ट्रेड करतंय, थोडंसं आपल्याला या टू हंड्रेड ई एम एच्या मुव्हिंग ॲव्हरेजनुसार आपल्याला समजू शकतं. आता मित्रांनो एक लक्षात घ्या, जेव्हा एखादा शेअर, ठीक आहे, जेव्हा एखादा शेअर लॉंग टर्ममध्ये एखादा बुलिश असतो, जर तो तो share two hundred E M एच्या जोपर्यंत वरती आहे त्याला आपण बुलिश कन्सिडर करू शकतो. आणि जेव्हा तो share two hundred E M एच्या खालच्या साईडला जेव्हा ट्रेड करायला लागेल तेव्हा आपण त्याला सिम्पल काय करू शकतो, बीरिश कन्सिडर करू शकतो, बरोबर. मग आपल्याला सिम्पल काय करायचं आहे, जसं की आपण एखादा स्टॉक्स, आता यासाठी तुम्हाला प्रत्येक स्टॉक्समध्ये मिळणार नाही, यासाठी तुम्हाला मल्टिपल स्टॉक्स फाइंड करणं गरजेचं आहे आणि त्या प्रत्येक स्टॉक्समध्ये आपल्याला तुम्हाला एंट्री लेवल फाइंड आउट करणं गरजेचं आहे. आता सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, इंडिकेटरमध्ये जायचं आहे. इंडिकेटरमध्ये गेल्यानंतर जसं की तुम्ही झिरोधा यूज करत असाल, angelone use करत असाल, कोणतेही अकाउंट यूज करत असाल किंवा तुम्ही ट्रेडिंग व्ह्यू जर ओपन करत असाल तर सिम्पल तुम्हाला इंडिकेटर सेक्शनमध्ये जायचं आहे. इंडिकेटर सेक्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला ई एम ए सर्च करायचं. काय करायचं आहे, ई एम ए सर्च करायचं आहे. आणि ई एम ए सर्च केल्यानंतर तुम्हाला सिम्पलचं टू हंड्रेड ई एम एची काय करायचे, एक लाईन लावायची. जसं मी तर तुम्हाला पाहायला भेटते ही जी ब्ल्यू कलरची लाईन आहे हे एक टू हंड्रेड ई एम एची लाईन मी ऑलरेडी ड्रॉ करून ठेवलेली आहे. आता ही बेसिक गोष्ट आहे, बऱ्यापैकी लोकांना सगळ्यांना माहीत असते, त्यामुळे जास्त मी तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवण्याचा प्रयत्न करणार नाही का? तर ही एकदम बेसिक गोष्ट आहे. आपली मेन कन्सेप्ट काय याच्यावरती आपल्याला फोकस करणं गरजेचं आहे. आता आपण ज्या स्ट्रॅटेजी पाहणार आहोत, आपल्याला मित्रांनो सिम्पलचं काय करायचं आहे, जेव्हा फॉर एक्झाम्पल कसं असतं, फॉर एक्झाम्पल एखादा हा शेअर आहे, बरोबर आहे, हा शेअर आहे, हा शेअर या लेवलपासून कंटिन्युअस लेफ्ट साईड मोमेंटम दाखवणार, रिव्हर्स येणार, अपसाईड मोमेंटम दाखवणार, रिव्हर्स येणार, अपसाईड मोमेंट, बरोबर. अशा प्रकारे काय करत असतं मार्केट किंवा तो प्रत्येक पर्टिक्युलर शेअर जो आहे, ठीक आहे, जो शेअर आपण ट्रेड करणार त्या शेअरमध्ये काय होत असते, अशा प्रकारची अप्पर साईडला मोमेंटम येत असते, वर साईड वरच्या साईडला एक मोमेंटम येणार, त्याच्यानंतर डीप येणार, अगेन मोमेंट येणार, एक डीप येणार, म्हणजे डाव up and down up and down करत आपल्याला काय होत असतं, प्रत्येक इन्स्ट्रुमेंट वर जाताना आपल्याला पाहायला भेटतं. मग आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा मार्केट या लेवलला येईल तेव्हा आपल्याला बाईंग करायचे, बाईंग करायचे. आता हे बाईंग कशी करायची सिम्पल समजून घ्या. आता ही बाईंग करण्यासाठी आपल्याला आपण यूज काय करणार आहे, टू हंड्रेडची ई एम ए, बरोबर आहे. काय यूज करणार आहे आपण, two hundred E M A. कसं असतं, two hundred E M A हा एक जो मुव्हिंग ॲव्हरेज आहे, ही मुव्हिंग ॲव्हरेज एक स्ट्रॉंग सपोर्ट झोन मानला जातो. काय मानला जातो, हा एक स्ट्रॉंग सपोर्ट झोन मानला जातो. आपल्याला ह्याच्यावरती एक जबरदस्त ट्रेड भेटतात. आता जसं की मी जी कन्सेप्ट तुमच्यासोबत शेअर करतो ती कन्सेप्ट तुम्ही काय करा, आधी थोडंसं बा-, बऱ्यापैकी स्टॉक्सवरती यूज करा, अप्लाय करा, बॅक टेस्टिंग करा आणि त्याच्यानंतर ट्रेड घ्या. डायरेक्ट मी सांगतोय म्हणून ट्रेड घेण्याचा प्रयत्न करू नका. कोणताही स्टॉक्स घ्या किंवा कोणकोणत्या, जसं की निफ्टी टू हंड्रेडमधले स्टॉक्स घ्या, कोण कोणते स्टॉक्स आपल्या त्याच्या टू हंड्रेड ई एम एच्या वरती हा ट्रेड करताना आपल्याला पाहायला भेटतात किंवा त्या टू हंड्रेड ई एम एच्या वरती ट्रेड करताना आपल्याला पाहायला भेटतात, एवढे स्टॉक स्टॉक्स तुम्हाला काय करायचं, फाइंड आउट करायचं. आता त्याचे स्क्रीनर्स वगैरे भरपूर असतात, पण मी म्हणेन तुम्हाला मॅन्युअलच करा, का तर तुम्हाला प्रॅक्टिस पण बऱ्यापैकी प्रमाणात होऊन जाईल. आता सिम्पल आपल्याला या ट्रेड या ई एम एलचा यूज कसा करायचा एक लक्षात घ्या. आता ही जी मी ई एम एची लाईन यूज केलेली आहे, इथे तुम्हाला एक गोष्ट तुम्ही नोटीस केली असेल तर तुम्हाला इथे एक गोष्ट क्लिअर दिसत असेल. हा कोटक बँकचा चार्ट आहे. कोटक बँकच्या चार्टवरती जर बघितलं, जेव्हा पण हा share two hundred E M एच्या वरती येईल तेव्हा काय होते, एक चांगली अपसाईड मोमेंटम येते. आता ही जर बघितली, ही कोविडचा फॉल होता, बरोबर आहे. हा जो होता हा कोविडचा फॉल होता, ह्याला थोडंसं काय करा, हा अन अनएक्सपेक्टेड फॉल होता, त्यामुळे ह्याला आपण कन्सिडर नाही करू शकत. पण त्याच्यानंतर काय झालं, एक मुवमेंट आली, मुवमेंट आल्यानंतर अगेन शेअर कुठं आला, exactly two hundred E M एवरती आला आणि तिथून बघा एक जबरदस्त मोमेंटम आली, बरोबर. त्याच्यानंतर काय झालं, हा शेअर बरेच दिवस कन्सॉलिडेशन करत होता आणि त्याच्यानंतर परत हा शेअर काय झाला, एका टू हंड्रेड डेच्या मुव्हिंग ॲव्हरेजवरती आला आणि तिथून अगेन काय झाला, रॉकेट झाला. त्याच्यानंतर इथं जर बघितलं, या इथं सुद्धा, या इथं काय झालं, बऱ्याच दिवसाच्या कन्सॉलिडेशन नंतर शेअर काय झाला, एका टू हंड्रेड डेच्या मुव्हिंग ॲव्हरेजवरती आला आणि त्याच्यानंतर मुव्हिंग ॲव्हरेजपासून अगेन एक आपल्याला चांगली तेजी पाहायला भेटली, बरोबर. म्हणजे या एका स्टॉक्समध्ये जर बघितलं, एकदा या लेवलला, एकदा या लेवलला आणि एकदा या लेवल आपल्याला, म्हणजे आतापर्यंत मागच्या दोन तीन वर्षात आपल्याला तीन वेळा एंट्री स्टॉकनं दिलेली आहे फक्त एका स्टॉक्सनं, बरोबर आहे. आणि आता जर शेअर जर तुम्ही पाहत असाल, ठीक आहे, जर तुम्ही लक्षपूर्वक जर पाहत असाल, आता सुद्धा हा share two hundred E M एच्या आसपास ट्रेड करताना आपल्याला पाहायला भेटतोय. आता या लेवलला एंट्री कसं करायचं, मित्रांनो एक लक्षात घ्या, असं नाही की डायरेक्ट एखादा शेअर समजा टू हंड्रेड ई एम एला आला आणि लगेच तुम्हाला तिथं ब्लाइंडली बाय करायचं, असं नाही बाय करायचं. तिथं थोडंफार आपल्याला एक बुलिश कन्फर्मेशनचा वेट करायचा आहे. जसं की या लेवलला जर तुम्ही बघितलं, ठीक आहे, या इथं थोडंसं मी काय करतो याला झूम करतो म्हणजे तुम्हाला अजून थोडंसं क्लिअर होऊन जाईल, बरोबर आहे. हम्म. आता या लेवलला जर बघितलं मित्रांनो, या इथे तुम्हाला पाहायला भेटत असेल, या इथे एक आपल्याला काय पाहायला भेटते, एक इनसाइड कॅन्डलचा सेटअप पाहायला भेटते, बरोबर. इथे इनसाइड कॅन्डल सेटअप पाहायला भेटला. आता काय झालं, हा स्टॉक्स फॉलो होत फॉलो होत फॉलो होत कुठं आला, टू हंड्रेड ई एम एची इथं आला. आता जर इथं टच झाला म्हणून आपल्याला डायरेक्ट बाय करायचं आहे का, अजिबात नाही. आपल्याला इथे एक काहीतरी बुलिश कन्फर्मेशन पाहिजे. मग बुलिश कन्फर्मेशनमध्ये काय होतं येऊ शकतं, समजा या लेवलला एखादी बुलिश एंगल्फिंग बनली, एखादी हॅमर कॅन्डल बनली किंवा एखादा मॉर्निंग स्टार बनला, बरोबर आहे. म्हणजे कोणताही पॅटर्न असेल, जसं की मी तुम्हाला सांगितलं आता काय की आता इनसाइड कॅन्डल बनली, इनसाइड कॅन्डलचा हाय ब्रेक केला, अगेन मी वरच्या साईडला मुवमेंट घेतली आणि इथं छोटासा स्टॉप लॉस लावला. समजतंय मी काय सांगतोय ते? म्हणजे जेव्हा पण आपल्याला एखादी चांगल्या, आता हे या लेवलला पण तुम्ही बघा, इथं काय झालं, स्टॉक्स फॉलो होत आला, बरोबर आहे. आता या लेवलला जर बघितलं, या लेवलला आपल्याला काय पाहायला भेटते, कंटिन्युअस फॉल करत होता, two hundred E M H इथं आला आणि आपल्याला इथे एक डब्ल्यू पॅटर्न पाहायला भेटला. आणि डब्ल्यू पॅटर्न पासून जर बघितलं कंटिन्युअसली मार्केटनं काय केलं किंवा त्या शेअरनं काय केलं, अपसाईड मोमेंटम दाखवली. म्हणजे आपल्याला फक्त वेट करायचा आहे की फॉर एक्झाम्पल आता हा कोटक बँकचा शेअर आहे, बरोबर. कोटक बँकचा शेअर केव्हा टू हंड्रेड ई एम एच्या आसपास येईल आणि त्या लेवल एक चांगली बुलिश साईन मला दाखवेल की बाबा या लेवलपासून आता शेअर फिरायला रिव्हर्स व्हायला तयार झालेला आहे, तेव्हा मी काय करणार, तिथं एंट्री घेऊन टाकणार. सिम्पल आपण थोडासा दुसरा स्टॉक्स पण एखादा बघूया. आता हे ब्रिटानिया, मी एक दोन तीन स्टॉक सिलेक्ट करून ठेवले तुमच्यासाठी, म्हणजे जेणेकरून आपल्याला व्हिडिओ बनवताना आपल्याला काही करावं लागणार नाही, जास्त शोधाशोध करावी लागणार नाही, ठीक आहे. आता हा स्टॉक जर बघितला, इथं बघा टू हंड्रेड डेची मुव्हिंग ॲव्हरेज आहे, या इथं तुम्हाला पाहायला भेटेल, बरोबर आहे. ह्या इथं पण काय झालं, स्टॉक्स या लेवल आला, शूटअप झाला, अगेन या लेवल आला, शूटअप झाला. आता ही मुव्हिंग ॲव्हरेज हळूहळू वरती जाईल. आता जेव्हा हा स्टॉक परत एकदा टू हंड्रेड डेच्या ई एम एच्या आसपास येईल तेव्हा एक आपल्याला चांगली एक बाईंगची ऑपॉर्च्युनिटी भेटू शकते. काय भेटू शकते, एक चांगली बाईंगची ऑपॉर्च्युनिटी ऑपॉर्च्युनिटी भेटू शकते. आणि अगेन आपण काय करू शकतो, एक चांगली अपसाईडची मुवमेंट आपण याच्यातून एक्सपेक्ट करू शकतो. आता सिम्पलचं काय करायचं आहे, आता हा जो सेटअप असणार आहे मित्रांनो, याच्यातून तुम्हाला one is to five, one is to टेनपर्यंत सुद्धा ट्रेड भेटतात. किती, one is to five, one is to ten. तर ती पर्टिक्युलर स्टॉकवरती पण डिपेंड करत आहे की तो स्टॉक्स कोणता आहे. म्हणजे one is to five, one is to टेनपर्यंत सुद्धा तुम्ही रिस्क रिवॉर्ड रेशो याच्यामध्ये काम करू शकता. आता सिम्पलची गोष्ट आहे, या इथं समजा तुमची कुठे एंट्री झाली असती, हा स्टॉप लॉस असता. आता ही मुवमेंट किती मोठी आली बघा, ते सेम या इथं या कुठे एंट्री झाली असती, हा स्टॉप लॉस झाला स्विंग लोचा आणि अगेन बघा मुवमेंट किती आली, म्हणजे one is to two, one is to four, one is to five, एक चांगली मुवमेंट आपल्याला याच्यामध्ये रिस्क रिवॉर्ड रेशो वाईज जर बघितलं तरी सुद्धा एक आपल्याला चांगली मुवमेंट याच्यामध्ये पाहायला भेटते. म्हणजे सिम्पलचं काय करायचं आहे मित्रांनो, एखादा फॉर एक्झाम्पल मी काय करतो, थोडंसं याला प्लेन याच्यावरती घेतो, म्हणजे तुम्हाला समजून सांगायला इझी होईल. हां, समजा फॉर एक्झाम्पल आपल्याला काय करायचं, आता ही टू टू हंड्रेडची मुव्हिंग ॲव्हरेज आहे, बरोबर, ई एम ए, बरोबर. जेव्हा पण एखादा स्टॉक्स इथं येईल, समजा इथं डब्ल्यू पॅटर्न बनला तरी बाय करू शकता तुम्ही. समजा इथं आला आणि त्याच्यानंतर एक समजा एक बुलिश एंगल्फिंग बनली, त्याच्या एक रेड कॅन्डल बनली, त्याच्यानंतर एक बुलिश एंगल्फिंग बनली, तिथं सुद्धा तुम्ही बाय करू शकता. एखादा मॉर्निंग स्टार पॅटर्न बनला तिथं सुद्धा तुम्ही बाय करू शकता. एक चांगली स्ट्रॉंग बुलिश कॅन्डल बनली तरी सुद्धा जाऊ शकता. मग सिम्पल आपल्याला एक सिंगल कन्फर्मेशन काहीतरी पाहिजे की बाबा आपल्याला याच्यातून आपण डिसाईड करू शकू की आता बाबा या लेवलपासून हा स्टॉक्स वरती जाईल किंवा या लेवलपासून आपल्याला आता मार्केट वरती जाताना आपल्याला पाहायला भेटू शकतो. फक्त आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा पण आपण एंट्री घेईल, आता फॉर एक्झाम्पल जसं की मी इथं एंट्री घेतली, बरोबर, ह्या डब्ल्यू पॅटर्नची एंट्री घेतली तर माझा लास्ट स्विंग लो कोणता आहे, हिता आहे किंवा हा, ह्या दोन्हीतला कोणत्याही स्विंग लोला, जसं की आता जो पण स्टॉक्स असेल जसा पॅटर्न बनेल त्या हिशोबाने, पण मी मेन हा स्विंग जो आहे जो टू हंड्रेड ई एम एच्या खालचा जो स्विंग लो असेल त्या लो स्विंग लोला तुम्ही काय करू शकता, स्टॉप लॉस ठेवू शकता आणि one is to three one is to five पर्यंत टार्गेट सुद्धा तुम्हाला याच्यातून डेफिनेटली भेटू शकतं. जे लोक जॉब करतात, जे लोक बिझनेस करतात त्यांच्यासाठी सुद्धा ही स्ट्रॅटेजी एकदम बेस्ट असणार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. Two hundred two hundred E M एची स्ट्रॅटेजी सुद्धा कशी वाटली हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला डेफिनेट लाईक करा आणि त्याचबरोबर तुमचं मत मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवू शकता. मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.